संभाजीनगर जिल्हाधिकारी यांना पांडुरंग पाटील तांगडे यांनी रोहितदादा पवार यांच्या उपस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या अतिवृष्टी संदर्भात दिले निवेदन. अतिवृष्टीमुळे राज्यात इतरत्र झालेल्या त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही शेतीचं अतोनात नुकसान झालं आहे. या पार्श्वभूमीवर तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, नुकसानीचे पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई द्यावी, बाधित शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत द्यावी, कर्जमाफी, शैक्षणिक शुल्कमाफी, रस्ते, पूल, शाळांच्या खोल्यांची दुरुस्ती करावी आणि शेतकऱ्यांचं वीज बिल माफ करण्याची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची भूमिका आहे. या मागण्यांसाठी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यांना भेटून त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली आणि मागण्यांचं निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस तथा माननीय आमदार रोहितदादा पवार यांच्या नेतृत्वात दिलं. यावेळी शहर जिल्हाध्यक्ष आजाभाई, माजी आमदार संजय वाकचौरे, महिला जिल्हाध्यक्षा छायाताई जंगले, लाडसावंगीचे भूमिपुत्र मराठवाडा विद्यापीठ कक्ष अधिकारी डॉक्टर पंजाबराव पडूळ, डॉक्टर राजेंद्र पवार, अतुल गावंडे, ज्येष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, S S India news, Chhatrapati Sambhajinagar.